शिराळा तालुक्यातील रांजणवाडी येथील श्री निनाई देवी यात्रेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त जिल्हा परिषद शाळा सुशोभीकरणाचा आणि उद्घाटन सोहळा संपन्न झाला. शिराळा तालुक्यातील रांजणवाडी येथील उद्योजक माननीय सुरेश रांजवण यांनी दत्तक घेतलेल्या जिल्हा परिषद केंद्रशाळा रांजणवाडी येथील शाळा सुशोभीकरण, डिजिटल क्लासरूम, स्वागत कमान व स्पोर्ट किटचा उद्घाटन सोहळा नुकताच संपन्न झाला. या सोहळ्यासाठी माजी आमदार मानसिंगराव नाईक, मनसे जिल्हाध्यक्ष तानाजीराव सावंत, शिराळा शिक्षण विस्ताराधिकारी बाजीराव देशमुख, मेनी केंद्र प्रमुख अलिशा मुलानी, मीरा भाईंदर उपविभाग प्रमुख सुनील पाटील, सरपंच विजय रांजवण, उपसरपंच सौ अनिता आसकट, राजू पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
उपक्रम आहे तो पुढल्या एक दोन महिन्यात तो पण उप उपक्रम होईल, जेणेकरून प्रायव्हेट शाळा ज्या धर्तीवर चालतात त्या धर्तीवर माझी ही जिल्हा परिषदची शाळा मी चालवणार आहे. आणि ती त्या चालवत असताना माझा हा सर्व ग्रुप, माझा साईदत्त परिवार माझ्या पाठीशी असतो. आणि गरीब विद्यार्थी आहेत ते शिकून काहीतरी मोठे बनतील, जसे आमचे M P S C, U P S C परीक्षेत पास होतील. आमच्या भागचे विश्वास नांगरे पाटील साहेब आहेत, त्यांचा आदर्श आमच्या पाठीशी आहे. त्यांच्यासारखे आमच्या भागातून खेडेगावातून अजून काही विद्यार्थी घडावे एवढी एक आशा आहे, म्हणून हा कार्यक्रम आज इथे केला आणि ते त्या हिशोबानं मी शाळा ही चालवत आहे, दत्तक घेतली आहे.